मित्रांनो, तुम्ही बघू शकता समोरच एक नामवंत बैल जो प्रत्येक मैदानामध्ये गुलाला राहतो तो म्हणजे मानेरे गावचा बादल. या बादलची आपण माहिती घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार,
माहिती द्या ना, आज पण एक चांगला वाटतं गुलाल झालेला आहे. तुमचं नाव सांगा ना
माझं नाव परेश कडू.
आणि हा कुठल्या नावाने बैल पळतोय?
अवी लोखंडे मानेरगाव बादल.
मानेरे हा बादल.
हां,
आणि कुठल्या साईडनं पळतोय?
चारी गांधी.
चारी गांधी.
हां,
जास्त तुम्ही कुठल्या साईडनं पळवता त्याला?
उजवीला पब्लिक,
उजवीला पब्लिक. आणि आज कुठल्या साईडला पळवला?
उजवीलाच पब्लिक.
आणि पैरा कोण होता आज?
आज देवीच्या पाठचा मारी होता.
मारी आणि बादलची गाडी पळाली.
हां,
कशी गाडी पळाली?
गाडी एकदम सुंदर पळाली.
आणि ड्रायव्हर कोण बसवलेला?
पुन्हा ड्रायव्हर आंबेशेव.
आंबेशिव. आत्तापर्यंत मला वाटतं प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेतोय आणि तुम्हाला नाराज नाही करीत तो. प्रत्येक मैदानामध्ये तुमच्या पण अंगावर गुलाल भेटतोय. काय सांगाल आणि कुठून घेतला बैल त्याची माहिती द्या ना म्हणा. आता किती वय आहे त्याचं?
आम्ही हा बैल पुण्यावरून घेतला गेल्या वर्षी. त्यामुळं बैलाने म्हणजे आम्हाला खुश केलं. 40,000मध्ये बैल घेतला होता आम्ही हा.
40,000चा बैल घेतलेला तुम्ही.
हा,
आणि आता किती दाती आहे, वय किती आहे त्याचा?
झालाय, पूर्ण झालाय. हा,
दाती पूर्ण झाला आहे. तुम्ही घेतला तेव्हा पूर्ण दाती होता का?
चौसा होता तेव्हा,
चौसा होता आणि आता दाती पूर्ण झाला.
पूर्ण झाला.
आणि मला वाटतं आत्तापर्यंत म्हणजे याच्या शर्यती एक आकर्षण असतात पाहण्यासाठी. गाडी साईडला गेली तरी पण गाडी निकाल घेते. काय बोलाल त्याविषयी?
त्याचा म्हणजे तो जेव्हा गाडी समोरची पुढे जाते ना, त्या गाडीला ओटक करतो.
करतो
हां, पूर्ण एकदम स्पीड लावतो त्या गाडीला, आपल्या गाडीला स्वतःच्या. म्हणजे त्या गाडीला निकालचा बादशाह त्याला बोलतात बादल, निकालाचा बादशाह.
निकालाचा बादशाह बादल. न आत्तापर्यंत काही गुलाला सांगा ना, या सीझनची किती गुलाला झाली?
आमचे 14-15 झाले गुलाल,
14-15 गुलाला झाली. आणि
कारण आम्ही जास्त काढत पण नाही त्याला, हप्त्याला एकदा दोनदा काढतो बस, त्याचा आराम देऊन आठवड्यातून एकदा.
म्हणजे आठवड्यातून एक किंवा दोन वेळा पलवतात.
हा
आज पण इथं तुम्ही मला वाटतं भरपूर लांबून आल्यात.
हा,
आणि काय सांगाल, मैदान कसा होता पळण्यासाठी, कसा होता बैलांना?
मैदान मैदान एक नंबर होता. आणि खास करून जगन पाटील यांचे आभार करू शकता, त्यांनी आम्हाला इथं पलवण्यासाठी.
नक्कीच, म्हणजे साहेबांना आभार व्यक्त करता तुम्ही.
नक्कीच. हा,
एक बघा, गाडा मालकांसाठी ते लकी ड्रॉ काही तुम्हाला चान्स आहे का? चिठ्ठी टाकलाय का?
आहे, चिठ्ठी टाकली आम्ही, बघू आता. दोन गाड्या होत्या, एक गाडी पडली पहिली गाडी, एक दुसरी गाडी विन झाली.
झाली. आतापर्यंत कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळालेला आहे, काही नाव घेऊ शकता का तुम्ही?
नाग्या, पादरीपाडचा नाग्या, त्याच्यामध्ये तर कंटिन्यू गुलालमध्ये होता. आज ती गाडी पडली म्हणजे. आणि मारी झाला, वापस बालकरांचा सावकार झाला. आहेत 4-5 बैल चांगले आहेत. एक चिखल्याचा झेंडा.
बारावीचा टायगर त्याच्यामध्ये पण पळाला.
म्हणजे छान छान पैऱ्यात पळतोय.
हा.
म्हणजे लवकरच मला वाटतं नंबरात पण दिसाल तुम्ही,
हा, नम्रता दिसूच नक्कीच.
कारण आता भले जरी जमून होत असतील पण एक आनंद सांगा ना गुलालाचा, काय वाटतंय?
आनंदाचं म्हणजे त्याचं असं आहे की पहिलीच म्हणजे जेव्हा गुलाल जर पडला तर तो म्हणजे कोणाला जवळ पण करत नाही. जेव्हा गुलाल जर घेतला ना त्याने तर एक नंबर, म्हणजे बैलाला हात म्हणजे कोणाला हात पण लावून देतो नाही. तर असं जर गुलाल कधी पडला ना त्याचा, कोणाला हात पण लावून देत नाही तो. गुलाल पडला तर खूप म्हणजे आम्हाला एवढा आनंद होतो की म्हणजे गावाचं नाव त्याने मोठं केलेलं आहे, मानेरे गावाचं.
आणि समालोचक मला वाटतं राहुल भोईर पण नक्कीच नाव घेतात मानेरे गावचा बादलाला पैऱ्यात.
हा, त्यांनी तसं करून दाखवले. लोक बोलतात बादल संपला, पण बादल अजूनपर्यंत संपला नाही. तो आता पण करतो, नंतर पण करून दाखवेल.
नक्कीच. आणि याच्या बादलच्या नंतर काही दावणीला अजून बैला घेण्याचा विचार
चालू आहे विचार, एक बघितलंय कोण नाशिकचा, बघूया.
झाली इच्छा तर नक्की घेऊ.
हा, नक्कीच घेऊ.
40,000चा घेतला मला वाटतं. आता तुम्ही सांगता इतक्या गाड्या झाल्या, मागच्या वर्षी किती गाड्या झाल्या मग त्याच्या?
मागच्या वर्षी 21 शर्ती लगातार झाल्या होत्या, म्हणजे 50 एक पकडा, 45-50 शर्ती केल्या होत्या मागच्या सीझनला.
मागच्या सीझनला?
हा,
हो बरोबर आहे. हार होतेच.
हारजीत तर होतेच. हा, त्याच्याविषयी तर काय नाही, बैल बैलाचं काम करतो.
काय बोलाल त्याच्याविषयी? आपल्या मुंबईचा खेळ चाललाय, जरी आज तुमची गाडी झाली ना, समोरही कुठली विरोधात गाडी असली, उद्या त्या पैऱ्यात पण आपली बैलं पळतात.
हा, नक्कीच पळू.
काय बोलाल याविषयी?
काय नाही, आपल्याला बैल आज ना उद्या त्यांचं मागायचं आहे, कधीतरी आपलं पण बैल त्यांना द्यावा लागेल. म्हणजे हसून खेळून हा खेळ खेळायचा.
बरोबर आहे. चला जास्त वेळ नाही घेत, लवकरच आपण एक चांगली अशी घरी पण एक मुलाखत घेऊ तुमची, कारण मला वाटतं बादलनी अखंड मानेरे गावाचं नाव आत्तापर्यंत मुंबई बिंजोरमध्ये टिकून ठेवलं आहे.
हा,
आणि मला वाटतं तुमच्या गावामध्ये अजून भरपूर सारे प्रसिद्ध बैलं आहेत, मुंबईचं नाही तर घाटावर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये बैलं पळतात.
आहेत आहेत.
असंच तुमचं पण नाव करो, माझ्या चॅनलकडून तुम्हाला नेहमी शुभेच्छा असतील.